ए, अरे कोण आहे? बाहेर ये की लवकर. अगं बाहेर ये. अगं आले ते आले आले आले. अहो, ये की बाहेर लवकर ये. आलं आलं. हॅलो, अरे उसनं पैसे गावतो ना कर काय आला का देतो की तुझं लागा काय बुडावतोय मी? हा, अरे देऊन टाकतो मागचं.
अरे थांब थांब आई घाल्या, मग पैसे का द्यायचं? आज देतो उद्या देतो असं म्हणता म्हणता 2 वर्ष गोळावलं. हा आज तू पैसे तर नको देऊ, तुला आज आहे ना धरून हाणतोच.
अरे मॉन्टी, कुठं चाललंय?
अरे काय पळतोय इकडे बस इकडे.
बस बस बस, इकडे इकडे बस.
काय झालं?
अरे काय तुम्हाला काय सांगायचे बापू,
हा काय भानगड?
हा हा
गोट्या 25 लाख रुपयाची लॉटरी लागली फकड्याला.
काय बोलतो? अरे वा वा वा.
अहो आता त्याच 25 लाखातनं एक बंगला बांधणार,
हा
बघू बघू.
एक फोर व्हीलर घेणार, एक बायको आणणार, दुसरी बी बायको करून आणणार एक.
हा दोन दोन.
अरे पण या डागात तर गोळ्या नाही ना?
हाय का
हा मग आता असं बोलतोय म्हणले.
सख्या चुलत बायको शपथ घेऊन सांगतो की या टाकात गोळ्या नाही त्या.
शाबास. बघ बरं का.
अरे हो.
मग आता काय इकडं का पळत चालला होता?
अहो बापू, प्रॉब्लेम असा झालाय, 25 लाख रुपये मला मिळणार आहे तो, पण प्रॉब्लेम असा झालाय की मला त्यांना 500 रुपये द्यायचं ते.
हा बर.
हा
मी त्यांना 500 दिलो की ते मला 25 लाख रुपये देणार.
हा
बाबू खरं का
हो तर.
अरे मग एक काम कर ना, 25 त्यांना म्हणा, 25 500 कमी 25 द्या.
बापू?
आयला मी ते बी म्हणलं बरं का, पण ते काय म्हणले माहित आहे का, नाही नाही ते तुमच्याकडून जर 500 रुपये जर आलं तरच आम्हाला देता येते, तसं देता येत नाही रे.
मग हा अरे पैसे नाही राव मग माझं, नाही तर दिलं असतं. हा
बापू असं म्हणू नका, 500 काढा खिशातले, घाला हात.
आपण बघा विश्वास आहे का? हा देतो मग.
हा घाला.
माझा तर नाही.
तुम्ही 500
काय
हे बघ
द्या फक्त, तुम्हाला 5000 काढून देतो, 5000.
बघा
लगेच पाहिजे बघा.
हो तर लगेच जाऊ का?
बघा.
हो चालतंय.
हा.
बापू आता 5,000 येणार आहेत.
हा हा आता आपल्याला येतील, आपल्याला 5 त्याची लॉटरी लागायची, बरोबर आहे.
हा मान टाकून 5,000 रुपये येणार आहेत.
हा
मग त्यातले 2,500 अर्धा अर्धा हिस्सा पाहिजे मला.
नाही बा, मी फक्त 2000 देईल आणि 3 मी घेईल.
का बर अर्धा अर्धा हिस्सा आपल्या दोघांनी ठरवलं ना, पण ते
500 मी दिलेले. नाही नाही ठरवलं तरी मी 2000 रुपये देईल.
आईला काय तुम्हाला लॉटरी बिटरी लागली का काय?
अहो काय सांगायचे, आम्हाला नाही लॉटरी लागली, मोंट्याला लॉटरी लागली.
हा मग काय बोलता?
हा मोंट्याने बसा 25 लाखाची लॉटरी लागली.
25 लाख रुपयाची लॉटरी लागली.
25 ची?
हा
हा
आणि मग कस काय देणार ते?
त्याच्यातले 5,000 मला भेटणार, म्हणजे आम्हा दोघाला.
दोघां
पाच कस काय देणार?
आमच्याकडून 500 रुपये घेऊन गेलाय, 500 रुपये दिले त्याला.
काय बोलता?
मग
हा
अहो, काय त्या मोठीच्या नादी लागलं.
काय झालं?
मा 2000 घेतले, 2 वर्ष झाले, अजून ते रुपये द्यायना.
काय
हा
आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो. आतापर्यंत त्यांनी मला बतावणे आणून आहे ना 4 मडकी भरून ठेवली बघा गप्पानी. आणि मग
अरे याने गंडा घातला काय आता आपल्याला लावला तो ना.
गंडा नाही घातला काय, मग काय केलंय? चला ते मोंटी घेऊ.
चल चल चला चला बघू आपण कुठे येतो.
चला चला बघू तुझ्याकडे.
चला त्याला पकडू आपण.
ए, अरे कोण आहे? बाहेर ये की लवकर.
अगं बाहेर ये. अगं आले ते, आले आले आले. अहो, ये की बाहेर लवकर ये. आलं आलं बाहेर.
काय माणूस आहे?
पुढे पुढे.
काय काय काय?
मोंटे कुठे गेला? मोंट्या कुठे गेला?
अहो मी आताच गेली होती हो का, लगेचच मला बाहेर काढलं आणि बसल्या ते आतमध्ये.
हा.
आपण इथंच थांबू. मॉन्टी मॉन्टी
मोंटे, ए मोंटे, बाहेर ये, बाहेर ये.
आहे का? इथं बी आली वाटतं आवाज.
बाहेर ये.
ये रे भाई मोठ्या
मग अरे बाहेर ये, आम्हाला गंडवायचं काम नको करू, बाहेर ये, बाहेर ये.
आवाज बदलून बोलू नको, बाहेर ये पहिला. उघडदार.
मोठ्या काय झालं?
हा? आमचं 2000 घेतलं, कवा देणार, कवा देणार?
देतो म्हणलंय की.
हा
पैसे द्यायचे कधी बोल आता. आता काय तुला सोडित नाही.
ना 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 तुमचं 2000 आहे तर
हा मग 2 वर्ष झाले, कवा देणार?
आता तुमचं 500 आहेत.
500. हा 500चे 5 देणार आहे ना, पण तू 500चे 5 देणार, मी आता 5 घेणार आहे.
देतो म्हणलं की नाही कुठं म्हणलं? हा अहो ना ना तीच गोळ झाला ना.
काय
अहो काय तुम्हाला सांगायचं, मला 25 लाख रुपये लॉटरी लागली.
काय बोल?
आता वाटत पळत येता येता लागली की नाही?
हा
हा
मला अक्षरशः 500 रुपये कमी पडलं. बघा आता तुमच्याकडून 500 घेतलं की नाही?
घेतले, दिलं
दिलं की नाही त्यांना? दिलं की नाही पोपटराव?
हा दिली की,
दिलं का नाही 500?
दिलं दिलं
दिलं 500.
तुम्हाला किती देतो म्हणले 500च?
5000.
5000. आता बघू दे ना.
आ देणार नाही अजून मी आणायला गेलो नाही.
हा हा
त्यांचाच फोन आला.
हा बोल.
हॅलो, बोला मॅडम.
हा बोला.
अहो ते मला 25 लाख रुपये लॉटरी लागली, ते 25 लाख रुपये कधी मिळणार आहे? तो
अहो अजून 500 रुपये भरायला लागतील, मग तुम्हाला 8 दिवसांनी पैसे मिळून जातील.
अजून 500 भरायला लागतं ना होय?
हा.
आता हे जायला. बर बर चालतंय चालतंय, भरून टाकतो थोड्या वेळात, माघार फोन करतो. मग मला पैसे 2 दिवसात मिळतात ना?
नाही नाही, 8 दिवस लागतील.
8 दिवस होय?
हा.
बरं 8 दिवस लागू द्या पण मिळते ना.
हा मिळतील मिळतील.
ऐकलं का?
काय घोटाळा झाला काय?
ऐकलं का? ऐकलं का?
बापू, ह्यानी कुणाला फोन लावायचा माहिती का? कंपनीचा फोन होता हा.
ते मॅडमला. हा आता हो का 500 कमी पडलेत का नाही?
हा
पड बापू द्या 500. तुम्हाला अक्षरशः सांगतो का, ते पहिलं तुमचं 2000 एक्स्ट्रा मी 3000 देणार याज.
हा तू आता मला आहे ना फसवलं ना की मी लय मारीन बघ आता.
आलं का 500?
हे तुला लास्ट वेळ पैसे द्यायचे.
तुमचं 5000 मी देणार कधी?
कधी?
8 दिवसानं.
बर.
ठरलं?
हा
5000ला 8 दिवसाचं काय याज होईल ती बी देणार 10 टक्क्यानं.
हा
आणि मग हा 2000च याच द्यायचं, 1000 वाढून.
आणि तुमचं हे 500, हा हे तुमच्या 2000चं याज 3000 आणि ह्या 500चं याज काय होईल ती 8 दिवसानं देणार.
हा हा आता मला 5000.
जावा तुम्ही सगळ्यांचं पैसे पण नाही ना, जावा जावा तुम्ही, जावा
नाही नाही, धरा धरा, जाऊ नका.
ठीक आहे.
जावा.
चला बापू.
बघा बरं.
हॅलो बायको, हॅलो बायको, हॅलो.
हा.
अग बरं झालं बाया, तो ऐन टायमिंगला फोन केला ती.
का हो?
अगं त्या बापूच नव्हतं का मागच्या 2000 घेतलं, लगा तो धार लावूनच माझ्या माग पळत होता आणि तो सांगितलं मी बाथरूम मध्ये बसलोय म्हणून.
हा हा.
हा
अहो, माग माग चाली मग ते आता काय सांगणार मी तरी.
बरं जाऊ दे मरू दे, त्यांची कशी तरी गोड बोलून पट्टी पाडली.
हम्म. हम्म, हम्म.
मग असे नाना कोणतं 500 घेतलं ते आणि बापू कोणतं 500, 1000 झालं.
हा. हम्म.
चल दिवाळीचा बाजार आणा जायचंय, उरक तुझं तवर मी बाथरूम वरून आलो.
हो हो, लवकर या.
ठेवू का?
हो हो.
ओ my God, कशाची लॉटरी कशाचा काय टाकला आज हजाराला आणला गोड बोल. झाली दिवाळी दाबात साजरे.
हम्म, हम्म.
ना ना एक वाण्यार झाले आज.
हा. बर.
तुम्हाला माहित आहे का, गुदी गुदी फॉक फॉक फायनान्स कंपनीत मी गुरांच्या गोट्यावर लोन काढले.
हा. काय बोलतो त्या कंपनीतून देणार आहे का पण नक्की?
मग तुम्हाला काय करा, तुम्हाला माहित आहे ना फकडा या घरी साधी शिळी सुद्धा नाही, पण लोन कशावर काढले?
हा, माहिती आहे सगळं, पण ते आपल्या आपल्या ते गोठ्यावर.
गुरांच्या गोट्यावर.
हो तेच.
तुम्हाला सांगतो आपण काय करा माहित आहे का, बापूचा गुरांचा गोठा आहे का, दुपारचं कोणच नसतं.
हा. हा. बर.
तो मॅनेजर आहे का नाही, कॅश घेऊन येणार आहे कॅश.
हा. बर.
तो म्हणला एकदा का तुमचा गोटा बघितला, रोख ठोक जाग्यावर कॅश देतो तुम्हाला.
हा. आपण ते बापूला येड्या कडू यायचं आहे ते.
त्याला कळूनच द्यायचं नाही. तुम्ही हो का कसं आहे माहित आहे का, तुम्ही फक्त होयला होय म्हणायचं.
हा.
तो मॅनेजर आला की साक्षीदार म्हणून मी तुमच्या सह्या तिथं द्यायला लावणार, देणार ना?
बर. हा. बर. हा देईल, पण काय अडचण नाही आली पाहिजे.
अहो अडचणीशिवाय आयुष्य आहे का नाना?
नाही ते तर आहे, सगळ्यालाच येते ना.
अडचण कोणाला येत नाही, पण जेव्हा पैसा येतो ना अशी अडचण निघून जाते.
हा. बर चालेल
पैशाशिवाय माणसाचं आयुष्यच नाही.
चालेल.
तुम्ही फक्त होयला होय करायचं.
बर.
ती मॅनेजर विचारल, ही गोटा कुणाचा, ही गुरं कुणाची, ही 10 एकर रान कुणाचं, ह्या 10 एकरात घास कुणाचा, बायको पळून कुणाची गेली, असंच म्हणायचं.
हा. मोंट्याचा. मोंट्याची. मोंट्याचं. मोंट्याचा. मोंट्याची. चालतंय चला.
चला,
तात्या, अहो तुमच्या गाईला लंपी झाली ती तेव्हा कोणता डॉक्टर आणला होता?
हां बोला. ते आपलं नरोडे टाकला ना, संकेत नगर नरोडे, त्यांनी बरं केली काही.
हा हा. मग आपल्या डॉक्टर आणायला लागेल गाईला तीच.
ते झाले का तुमच्या गायांना काही?
हा, लंपी झालेली एका काजू.
घेऊन या, पोऱ्या चांगला आहे.
हा हा, चालतंय चालतंय, येऊ का मग?
हा या या या.
चाल.
माझ्या बी गायला झालता बरं का, पण ती लवकर बघितल्यामुळे कवर झालं लवकर.
हा, तुम्ही लवकर जमून बंदोबस्त केला म्हणा.
हा, आम्ही लवकर जरा लवकर पाहिलं, ते लवकर कवर झालं.
हा बरोबर. ते लवकर चौकशी केली मग लवकर जमलं तर जराशी.
हा, त्याच्यामुळे आता गाय बरेच 7-8 आहेत.
गाया किती आता? मग डॉक्टर वेळेवर दाखवलं जराशी.
हा, डॉक्टरला दाखवले.
चालतंय, काय गोंधळ नाही झाला पाहिजे म्हणजे झालं.
ते मॅनेजर कुठल्या बी क्षणाला येऊ शकतात.
हां. बर बर चालेल.
हा आले नवीनच माणूस दिसतोय.
आली बा गाडी कोणाची तरी.
दादा, ते मॉन्टी चव्हाण कोण आहे?
बोला.
अहो तुम्ही ज्या मोंटी चव्हाणला शोधताय का नाही, तो राजबिंडा, तो नट सम्राट, तो अगदी हिरो सारखा दिसणारा सुशिक्षित बेरोजगार स्वतः मीच आहे.
हा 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 तुम्ही आहे?
हा, हेच मॉन्टी चव्हाण.
नमस्कार.
तुम्हाला माझ्याकडे बघून असं वाटलं नाही का मी मॉन्टी चव्हाण असू शकतो म्हणून?
नाही नाही, वाटू शकत नाही.
अहो नाव जरी मॉन्टी असलं तरी मी लय स्लिम आहे हो.
हा हा का?
हा
मी गुदी गुदी पॉक पॉक कंपनीचा मॅनेजर आहे.
बघा, तुम्हाला म्हणलं गोदे गोदे फोक फोक कंपनीचा मॅनेजर येणार आहे म्हणून.
हा, अगदी बरोबर आहे. कॉक कॉक कंपनीचा मॅनेजर.
अहो आमचा विषय चालला तोच, म्हणलं
हेच हे.
हा
मॅनेजर बसा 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 बसा.
राम राम मॅनेजर साहेब.
ते काय त्यांना ते तुम्हाला काय दाखवायचं?
हा
गोटा
गोटा.
गोटा गोटा.
बसा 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 बसा. अहो मॅनेजर साहेब, तुम्हाला काय सांगायचं, असाची गोटा नटवून ठेवला का नाही,
हा हा
तुम्हाला दाखवायसाठी अगदी
बोलायचं कामच नाही.
हा
सगळं मॉन्टीचाच गोटा आहे.
चला,
चला
काय होतं, पेट्रोल संपलं काय?
पेट्रोल संपलं हो.
नाही नाही, करा ट्रॅक्टर मारा.
टाटर मारू.
काय रा एवढ्या मोठ्या कंपनीचं मॅनेजर आणि पेट्रोल संपलं म्हणताय, मजा करताय राव तुम्ही बे.
हा
चला,
ना ना, काय होतंय?
गिअरमध्ये निघतच नाही.
अहो कस काय बरं?
काय माहिती काय झाले.
लाव, करा करा, चालू करा, उशीर झाला, उरका.
हा चालू करू?
चालू करा, चालू करा.
हा
हा चला.
बसलो का?
चला
हा हा चला, तुम्हाला गोट्यात नेऊन धावतो.
अरे परत अडकली.
उतरा उतरा, सरा माग.
हा तुम्ही घ्या.
ड्रायव्हर जरा नवीन दिसतो.
हा कसली गाडी आली?
बसा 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 फाटकीन.
हा बघा तुम्ही मामा.
बसा बसा बसा
हा हा
बसा.
बसला का?
घ्या, चला.
बसा.
बाबा
चला, हे काय जवळच आहेत ना आपला, आपल्या घरापाशी आलो.
आला का नाही? आणि
आलं का?
हा हे काय, बर बर बर, थांबा, लावा सावली तिथं गाडी.
हा का आला इथं आता. हा,
उतरा उतरा.
येते का?
हा हे काय, हे आपला गोटा आहे.
बर बर.
तेच गोटा आहे आता.
किती काय आहेत?
बाळा घे, भरपूर आहे द्या. या थांबा, इथंच थांबा, बुसते द्या.
बर.
मोरया मोरया, तुम्ही या, लांबनच बघून घ्या.
हा हा
बघा लांबनच आपल्याच आहे त्या सगळ्या.
बर बर.
आहे का? 1 2 3 4 5 6. या पुढं.
हो
ना ना कोणाच्या आहे त्या?
मग ह्यांच्याच आहेत, मॉन्टीच्या.
नक्की तुमच्याच आहेत का?
बघा की गावातला
मॉन्टीचेच आहे ना आता. मी आहे ना इथं.
नंतर बघा दुसऱ्याच्या दाखवताल कुणाच्या तर.
नाही नाही नाही, मॉन्टीचेच आहेत.
विश्वास नसला तर हो का तुमचं गुदी गुदी पोक पोक आणि तुम्ही आम्ही गाड्या जातो. चला नाना.
नाही नाही नाही, थांबा थांबा, तुमच्याच आहे ना पक.
आणि मग काय कोणाचे आहेत?
अहो आमच्याच आहे ते राव, तुम्हाला एवढी
दुसऱ्या कशा दाखवू?
बर बर. ती तुमचं लोन पास झाले, ती 2 लाख रुपयाचं आहे, मग ती द्यायसाठी आलो होतो मी. हां
अहो साहेब तुम्हाला सांगतो, मला जसं कळलं का नाही की माझं 2 लाखाचं लोन पास होणार आहे म्हणून, 2 राती झोपलोच नाही.
हां
गाया सगळ्या चकचकीत धुवून काढल्या, लोकेशन बघितलं, म्हणलं कोणाच्या अड्ड्यावर डाव मारता येतोय बघावं म्हणलं.
हां हां हां
<laughs> म्हणजे कुठनं कसं म्हणजे साहेबाचं लोन पास होईल ते बघताय म्हणून 2 लाख.
देतो ना, देतो ना.
हा होय म्हणा, होय म्हणा.
होय होय.
ही आपलं 10 एकर बरं का साहेब,
कुठलं हे
ह्या काय इथलं सगळं
ही सगळं. हा
समोरचं
क्षेत्र. हा समोर.
हा ते घास बीस सगळं आपण लावलाय.
तुमचंच आहे का?
हो,
2 लाख.
द्या.
साहेब बारक्या साहेब नाही, माग एक गोटा टाकलाय.
हा. हा. नवीन का?
25 गाय ते मागवे.
बाबू.
होय म्हणा, होय म्हणा.
होय.
काय द्या गया
काय चालू काय आहे तुमचं?
आहेत ना पाठीमाग, दाखवू का?
यांच्या जागेत ना?
नाही मग काय दुसऱ्याच्या सांगेल का?
बरं बरं, ठीक आहे. हे 2 लाख 5 हजार आहे.
झालं ना ते.
हां.
अजून काय तुम्हाला फोटो बिटो?
नाही नाही, फोटो बिटो काढायचे ना, फोटो काढायला लागतं मला.
काढा ना फोटो डबल. बरं साहेब, तुम्हाला काय बाकीचा?
प्रॉब्लेम झालाय साहेब, घोळ झाला एक.
काय?
मगाशीच बायकोचा फोन आलता, चुलत सासू सिरियस आहे, जावं लागतंय अर्जंट.
हा. हा, लगेच अर्जंट कसं आहे?
नाही पैसे बिल भरायचे, चुलत सासू गॅसवर ठेवली या.
नाही, त्यांना जाऊ दे, त्यांचा प्रॉब्लेम आहे.
हा, गॅसवर?
म्हणजे ते गॅस नसतो का आपला तसला नाकात घालायचा सीएनजी गॅसवर ठेवली या.
हा हा हा, बर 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 बर, या तुम्ही.
आलं का लक्षात?
हा, चालतं चालतं.
माघारी दवाखान्यात पैसे भरून घ्या तर काय करा. काय ती फाटकीनं कशाला त्या बाबाच्या तोंडाकडे बघत रगील आहे काय वा, इकडं चाला की तिकडं कुठं गावात.
अच्छा, मी म्हणतो तिकडे.
कोण म्हणायचं हे कोण आहे? हा,
हे गोदी गोदी पॉक पॉक कंपनीतून आले.
कशासाठी?
ती लोनसाठी आलो होतो. कारण यांचं लोन पास झाले 2 लाख, ती मी लोन द्यायसाठी आलो होतो यांचं, कारण की ती गोटा वगैरे त्यांचा आहे म्हणती.
कशाचं लोन? हा, कोणाचं त्यांचं नाव वगैरे काय आहे का नाही त्यांना?
मोंटी मोंटी चव्हाण म्हणून.
मोंटी चव्हाण.
हा.
आणि हे गोट्याचं लोन त्यांनी दिलं.
हा.
अहो, मला विचारता कसं काय दिलं त्यांनी?
अहो, ती गोटा तर त्यांचा आहे ना, मोंटी चव्हाणचा.
काय बोलता?
हा.
अहो, हे गोट्याचं मालक मी आहे.
काय म्हणता काय?
मग
मला फसवलं काय म्हणजे?
आता ते तुम्हाला आणि त्याला तुमचं तुम्ही बघा. तो मला बी त्याने गांडा घातला, मला बी पहिला गांडा घातला, आता दुसऱ्यांदा मायात गायांचं लोन काढून हे करतोय. त्याला आहे एक शिळीचं शेपूट तरी
अहो, मला त्यांनी काय म्हणले, गोटा बिटा माझा, ही 10 एकर माझी जमीन आहे म्हणला, पलीकडे नवीन एक गोटा टाकला म्हणला, ते सगळं माझंच आहे म्हणला मला.
झाला. आता वाटोळ दुधात जाऊन जीव द्या.
मला काय झाडावर बसलो काय ना?
मग मला त्याने चुना लावला दुसऱ्यांदा, माझ गोटा दाखवलाय.
बाबा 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 बाबा, मला लागला घोडा आता.
मग बसा बसा आरडत.
कंपनी मला हाती दाबून आता.